आमदार राजू खरे यांनी घेतली उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट. आमदारकीची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून घेतले आशीर्वाद. मोहोळ मतदारसंघातून तब्बल 30,000पेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झालेले नवनिर्वाचित आमदार राजाभाऊ खरे यांनी विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनानंतर आमदारकीची शपथ घेताच सर्वप्रथम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परिवारातील सदस्यांसमवेत भेट घेऊन शुभेच्छारूपी आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्यासमवेत पत्नी तृप्तीताई खरे, सुकन्या अवंती खरे या उपस्थित होत्या. राजू खरे हे शिवसेनेकडून मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र हा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपातून राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटल्यामुळं त्यांना शिवसेनेतून उमेदवारी मिळू शकली नाही. मात्र त्यानंतर त्यांनी त्यांच्या आजवरच्या संपूर्ण राजकीय वाटचालीचे मार्गदर्शक तथा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन काहीही झालं तरी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. एवढ्यावरच न थांबता त्यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी देखील मिळवली. पहिल्याच प्रयत्नात खरे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. विजयानंतर त्यांनी नामदार एकनाथ शिंदे यांच्याच मार्गदर्शनानुसार आपण आजवर राजकीय क्षेत्रात कार्यरत असून यापुढील काळातही त्यांचं बहुमोल मार्गदर्शन सदैव घेत राहणार असल्याचं यापूर्वी जाहीर केलं होतं. अधिवेशनातील शपथविधीनंतर त्यांनी प्रथम नामदार शिंदे यांच्या निवासस्थानी आवर्जून सहकुटुंब जाऊन त्यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपूर्ण शिंदे परिवाराशी आणि खरे परिवाराचा 1991 पासूनच कौटुंबिक स्नेह आजही कायम आहे. या उत्कट स्नेहभावनेतूनच आमदार खरे यांनी शिंदे यांची भेट घेऊन एक आत्मिक ऋणानुबंध जपलाय. खरे यांच्या हातून सर्वसामान्यांची सेवा घडावी यासाठी आमदार राजू खरे हे आमदार व्हावेत अशी इच्छा वेळोवेळी आमदार शिंदे यांनी त्यांना प्रत्यक्ष बोलून दाखवली होती. त्यांच्या प्रेरणेतूनच खरे यांनी मोहोळ मतदारसंघातील गेल्या वर्षात लोकाभिमुख विकास कामं केलीत.